महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सम्राट ठाकूर यांनी यावर्षी दीपावलीचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा केला. फटाके, सजावट याऐवजी त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत किहीम येथील आदिवासी मुलांना खाऊ वाटप केलं. या उपक्रमातून त्यांनी आनंदाचा खरा अर्थ दाखवून दिला. समाजसेवेची ही प्रेरणा त्यांना कैलासवासी माजी आमदार मधुकर ठाकूर आणि राजाभाऊ ठाकूर यांच्या कार्यातून मिळाली असून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत सम्राट ठाकूर यांनी दिवाळीचा सण आनंद, प्रेम आणि सामाजिक सहभागाचा उत्सव बनवला. स्थानिक नागरिकांनी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत तरुण पिढीसाठी हे प्रेरणादायी उदाहरण असल्याचं मत व्यक्त केलं. दीपावलीच्या प्रकाशात त्यांनी गरजूंच्या चेहऱ्यावर आनंदाची लखलख आणत सणाचा खरा हेतू उजळवला.
नमस्कार, मी सम्राट राजेंद्र ठाकूर. सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभ दीपावली. आज दिवाळीचं म्हणजे ही दिवाळी मी एक वेगळ्या पद्धतीने हे करायचं ठरवलेलं. त्याने मी जे काय माझ्या पॉकेट मनी जमलेली त्यातून कीम आदिवासीवाडी इथे लहान मुलांना खाऊ वाटप करून हे साजरी करायचे असं ठरवलं. आणि जसं की तुम्हाला माहितीच असेल, मदत करायची लोकांना चांगलं असतं. आजोबा देखील करत होते माझे, माझे आमदार मधुशेठ ठाकूर, माझे बाबा देखील करतात, सर्व कुटुंबीय देखील करतात आणि त्याचप्रमाणे मी देखील आज करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.